कागलच्या श्री छत्रपती शाहू सहकारी साखर कारखान्याला आजवर देश आणि राज्य पातळीवरील सत्तर पुरस्कार मिळालेत. त्यामध्ये देश पातळीवरील सव्वीस आणि राज्य पातळीवरील चव्वेचाळीस पुरस्कारांचा समावेश आहे. नुकताच शाहू साखरला नवी दिल्लीतील राष्ट्रीय सहकारी साखर कारखाना महासंघाकडून देशपातळीवरील अतिउत्कृष्ट साखर कारखाना पुरस्कार जाहीर झालाय. हा पुरस्कार म्हणजे स्वर्गीय राजे विक्रमसिंह घाटगे यांच्या विचारांचा विजय आहे. हा पॅटर्न कागल मतदारसंघात राबवून राजर्षी शाहूंचं नाव देशभर पोहोचवू असा विश्वास शाहू ग्रुपचे अध्यक्ष समरजितसिंह घाटगे यांनी व्यक्त केला. स्वर्गीय राजे विक्रमसिंह घाटगे यांनी एकोणीसशे सत्याहत्तर साली श्री छत्रपती शाहू सहकारी साखर कारखान्याची स्थापना केली. एकोणीसशे ऐंशी साली कारखान्याचा पहिला गळीत हंगाम पार पडला. त्यावेळी बाराशे पन्नास मेट्रिक टन ऊसाचं गाळप केलं जात होतं. शिवाय ऊसापासून केवळ साखरेची निर्मिती केली जात होती. राजे विक्रमसिंह घाटगे यांनी कारखान्यात नेहमीच आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करण्याचं धोरण राबवलं. काळाच्या ओघात नवनवीन तंत्रज्ञानाचा वापर करणाऱ्या शाहूनं सर्वच क्षेत्रात सर्वोत्तम कामगिरी केली आहे. शाहू कारखान्यानं साखर निर्मितीबरोबरच उपपदार्थ निर्मितीवर भर देऊन शेतकऱ्यांचा जास्तीत जास्त फायदा कसा होईल याकडे लक्ष दिलंय. कारखान्याचा पंचेचाळीसावा गळीत हंगाम नुकताच संपला. कारखान्यानं देशपातळीवरील अतिउत्कृष्ट साखर कारखाना पुरस्कार मिळवून आणखी एक मानदंड निर्माण केलाय. कारखान्याच्या विकासाच्या बरोबरीनं कागल विधानसभा मतदारसंघातही विकासाची गंगा आणून या तालुक्याचं नाव संपूर्ण देशात उज्ज्वल करू असा विश्वास समरजित घाटगे यांनी व्यक्त केला. दरम्यान पुरस्कार जाहीर झाल्यानंतर शाहू ग्रुपचे अध्यक्ष समरजितसिंह घाटगे यांना शुभेच्छा देण्यासाठी ऊस उत्पादक शेतकऱ्यांनी कारखान्याच्या कार्यालयात मोठी गर्दी केली होती.
हा पुरस्कार स्वर्गीय राजे विक्रमसिंह घाटगे साहेबांची जी विचारधारा होती, जी मॅनेजमेंट होती, जी व्यवस्थापन होती, त्याचा हा प्रतीक आहे. आणि योगायोगाने राजेसाहेबांच्या पंच्याहत्तर जयंती निमित्तानेच आपल्याला हा सत्तरवा पुरस्कार मिळाला आहे. आणि येत्या काळामध्ये या पुरस्काराच्या निमित्ताने जे आज कागलचं शाहू कारखाना, जसं शाहू महाराजांचं नाव होतंय, येत्या काळामध्ये असाच पॅटर्न मतदारसंघामध्ये अंमलबजावणी करून शाहू महाराजांचं कागल हे नाव आपण पूर्ण देशभरामध्ये पोचवू याची मला पूर्णपणे खात्री आहे.
आजवर प्रत्येक गळीत हंगामात शाहू साखरला पुरस्कारानं सन्मानित करण्यात आले. त्यातून शाहू साखरच्या सर्वोत्कृष्ट कामगिरीचा चढता आलेख पाहायला मिळतोय असंही समरजितसिंह घाटगे म्हणाले.